नमस्कार. तसा हा प्रसंग कालचा आहे, परंतु आज जागतिक चिमणी दिन आहे ना, त्यामुळे सांगावंसं वाटलं. जीव लावला तर रानचं पाखरू देखील जवळ येतं असं ऐकलं होतं. कदाचित इथे हे वाक्य योग्य आहे की नाही ते सांगता नाही येणार, परंतु आजचा सकाळचा अनुभव सांगते, म्हणजेच कालचा. सकाळी कपडे वाळत घालण्यासाठी टेरेसवर गेले होते. उन्हाळ्याचे दिवस आहे म्हणून टेरेसच्या भिंतीवरती एका तबकामध्ये पक्ष्यांसाठी पाणी भरून ठेवत असते. काल सकाळी सकाळीच त्या तबकावरती दोन चिमण्या बसलेल्या दिसल्या. त्या तबक्यामध्ये चोच बुडवून त्या पाणी पिण्याचा आनंद घेत होत्या आणि मध्येच एक चिमणी उडून त्या पाण्यामध्ये अलगद तिने पाय बुडवल्यासारखे केले आणि भुरकड उडून ती दुसऱ्या चिमणीच्या पाठीवरती बसली. लगेच ती दुसरी चिमणी पंख हलवत फडफडत उठली. त्या चिमण्या त्या पाण्याचा खूप आनंद घेत होत्या आणि चोच बुडवून पाणी पित होत्या. त्यांच्यामध्ये पंख बुडवत होत्या. त्यांचं हे खेळणं सुरूच होतं. अगदी 1-2 मिनटं हा त्यांचा खेळ चालू होता. त्या क्षणी मनात आलं की आता जर मोबाईल असता तर हे दृश्य मी कॅमेरामध्ये कैद केलं असतं. आणि मनात विचारही आला की पटकन खाली जावं आणि मोबाईल घेऊन यावा. परंतु दुसऱ्या क्षणात हा विचार झटकून टाकला, कारण की जिथे तो तबक ठेवलेला होता तिथूनच खाली उतरण्याचा जिना होता, म्हणून टाळलं. आणि कदाचित मी तिथे जवळून जाताना त्यांना माझी जर चाहूल लागली तर त्या उडून जातील या विचाराने मी मनातला हा विचार झटकून टाकला. आणि सध्या जे नयनसुख मला घेता येत आहे ते कदाचित घेता येणार नाही हा विचार मनात आला.